नमस्कार मंडळी, रिअल ट्रेजरमध्ये आज आपण बिना साखर कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचे पन्हे बनवण्यासाठी इथे मी दोन कैरी घेतलेल्या आहेत. या दोन्ही कैरींचे साल काढून मी ह्या दोन्ही कैरी ज्या आहेत त्या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवते. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी अशा प्रकारची जाळी ठेवते. जाळी भिजेल इतके पाणी मी यामध्ये घालते. आता कुकरचा डब्बा यामध्ये मी ठेवते आणि कुकरला झाकण लावून घेते. तर आता आपल्याला कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेतलेल्या. तर तुम्ही बघू शकतात कैरी जी आहे त्या व्यवस्थित अशा शिजल्या गेल्या आहेत. त्याचा छान असा गर दिसतो आहे, तर तो हातांच्या मदतीने आपण काढून घेऊया. तर इथे कैरीच्या कोयीचा जो गर आहे तो चमच्याच्या मदतीने मी काढून घेते. तर कोयीचा गर जो आहे तो मी काढून घेतला व त्यानंतर मी एकदा हाताने हे मिक्स करून घेतलेलं. आता यामध्ये आपण एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर, एक वाटी गूळ घालणार आहोत. गूळ घातल्याने छान असा रंग येतो व गूळ हा पौष्टिक असतो, त्यामुळे मी इथे गूळ घालते आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात किंवा तुम्ही यामध्ये हवं असेल तर अर्धी साखर अर्धा गूळ देखील घातला तरी देखील चालेल. तर आता हे सर्व मिश्रण मी नीट मिक्स करते. हे नीट मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते व परत एकदा नीट मिक्स करते. तर हे सर्व मिश्रण जे आहे ते नीट मिक्स झालेलं आहे. तर आता हे सर्व मिश्रण मी थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामधनं फिरवून घेते, जेणेकरून की गूळ जो आहे तो यामध्ये व्यवस्थित असा मिक्स होऊन जाईल, मेल्ट होऊन जाईल आणि याला छान असा टेक्स्चर येईल. तर इथे एका प्लेटमध्ये मी एक छोटा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घेत आहे आणि नीट मिक्स करते आहे. आता इथे मी तीन ग्लास घेतलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही सर्व करणार असाल ते ग्लास घ्या. आणि इथे मी एका लिंबाची खाप घेतलेली आहे आणि ती जी आहे त्या ग्लासांच्या वरच्या टोकाला लिंबू जे आहे ते थोडंसं असं पसरवून देते.
तर लिंबू लावून घेतलेले दोन कुल्हड आणि जो ग्लास आहे तो मी ह्या मिश्रणामध्ये उलटा ठेवते, जेणेकरून हे मिश्रण जे आहे त्या कुल्हडला आणि ग्लासला लागल्या जाईल. तर तुम्ही बघू शकतात हे मिश्रण जे आहे ते मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं, याला गुळामुळे छान असा हलका लालसर रंग देखील आलेला आहे. तुम्ही याचं लगेच पन्ह करून पिऊ शकतात किंवा मग एअरटाईट कंटेनरमध्ये पॅकबंद बरणीत किंवा अशाच प्रकारच्या स्टीलच्या भांड्यामध्ये झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवू शकतात आठ ते पंधरा दिवसांसाठी. आता इथे एका ग्लासमध्ये मी दोन ते तीन बर्फ, दोन ते तीन पुदिन्याची पाने आणि कैरीच्या पन्ह्याचं मिश्रण घालते अर्धा ग्लास. आता यामध्ये मी अर्धा ग्लास थंडगार पाणी घालते आहे माठातलं. हे मी सर्व मिश्रण नीट मिक्स करते. आता आपण मिरची, मीठ आणि साखरेचं जे मिश्रण केलं होतं ते यावरती मी थोडंसं भुरळते आहे. अशाच प्रकारे कैरीचं पन्हं जे आहे ते बनवून तयार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. एका